उद्या राजन साळवी जे आहेत ते अ, शिंदे गटात प्रवेश करणार आहेत.
असतील, मला नाही माहीत. तुम्हाला सांगितलं का त्यांनी? असतील, चांगलं आहे, स्वागत आहे त्यांचं. चांगले संघटक आहेत, माजी आमदार आहेत. पण मला खरं तर काय माहीत नाहीये त्यांचं नेमकं एंट्री काय आणि हे काय. पण तुम्ही म्हणताय, तुमच्यावर विश्वास आहे माझा, असं गृहीत धरून त्यांचं स्वागत करतो.
उपनेते पदाचा त्यांनी आज राजीनामा दिलेला आहे. उद्धव ठाकरे गटात
मी जसं म्हटलं की मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि ते प्रवेश करतील असा तुमच्या बोलण्यावरून विश्वास वाटतोय, तर ते आले तर स्वागतच आहे.
उद्धव ठाकरे गटाचे एक एक शिलेदार गळत चालले.
ते आम्ही मी मागे पण कुठेतरी म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांना आत्मपरीक्षण करण्याची फार गरज आहे. त्यांना लक्षातच येत नाही की आजूबाजूला चाललंय काय. त्यांना जो किल्ला ढासळताना वाटतोय ना, तो त्यांचा किल्ला कधीच नव्हता. तो वेगवेगळ्या उद्देशाने बांधला गेला होता. आपापल्या विटा आता सगळे घेऊन चालले, त्यांच्या विटा त्याच्यामध्ये काही नाही. ज्या विटा का राहिल्या असतील ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंमुळे जे काही इमोशनल होतात काही गोष्टी, फक्त त्यामुळे. नाहीतर उद्धव ठाकरेंची स्वतःची कुवत नाही पक्ष सांभाळण्याची, त्यांची क्षमता नाही. आणि म्हणून फक्त याच्यावर थांबणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसेल की कोकणातच नाही तर Maharashtra मध्ये उद्धव ठाकरेंची जी काही उबाठा शिवसेना आहे ती कुठे दिसणार देखील नाही. आणि स्वतः उद्धव ठाकरे त्यांना सुट्टीवर जायची फार त्यांना हौस आहे, ते कायमची सुट्टीवर जाणार.
इथल्या काही.